आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj 24 तास.
आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्डने संतोष सरदेशमुख यांना सन्मानित करण्यात आले. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे पत्रकार दिनानिमित्त पनवेलच्या वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड उत्साहपूर्ण वातावरणात दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार श्रीरंग अप्पा बारणे, लोकसभा सदस्य मावळ, आमदार प्रशांत ठाकूर, विधानसभा सदस्य पनवेल, निलेश खरे, संपादक जी 24 तास न्यूज चॅनल, निलेश गोपनारायण, लोकप्रिय अभिनेते अलबत्या गलबत्या, डॉक्टर दीपकजी दळवी, संपादक दैनिक महाराष्ट्र जनमुद्रा, ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने, अध्यक्ष पेन एज्युकेशन सोसायटी, सुनील सोनवणे, राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय पत्रकार संघ आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. यावेळी संतोष सरदेशमुख यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराबद्दल त्यांचं विविध क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. वृत्तसंकलन विभाग, kalakunj 24 तास, नाशिक.